ते स्वतः उभे राहिले होते ते, जोपर्यंत काम होत नाही तोपर्यंत ते उभे होते आणि एका फोनवर त्यांनी लगेच आमचं काम करून दिले.
शिवसेना कामोठे शहर प्रमुख सुनील भाऊ गोवारी यांचा विकास कामाला धडाका. सुनील भाऊ यांना एकच कॉल जनतेच्या सेवेसाठी. कामोठे येथील प्रथमेश अपार्टमेंट या सोसायटीमधील ड्रेनेजचे घाण पाणी रस्त्यावरती येत होते. सोसायटीमधील नागरिकांनी पनवेल महानगरपालिकेला तक्रार करून सुद्धा पनवेल महानगरपालिकेने काम केले नसल्याने सुनील भाऊ यांनी आमचे काम केले असे सोसायटीमधील नागरिकांनी सांगितले.
सोसायटीचा प्रॉब्लेम असा आहे की आमचं ड्रेनेज लाईन बंद होती. ड्रेनेज लाईन पूर्ण बंद झाली होती. आम्ही पी एम सीला हे केलं होतं, कंप्लेंट केली होती, पण सकाळपासून फोन करूनसुद्धा कोणीच लक्ष दिलं नाही. येतो येतो बोलले पण कोणीच आलं नाही. पण मग शेवटी गुगलवर सर्च केलं तर सुनील गोवारी साहेबांचा नंबर भेटला. त्यांना कॉन्टॅक्ट केलं. दहा पंधरा मिनटात ते स्वतः बोलले मी येतो म्हणून ते स्वतः आले होते आणि आल्यानंतर दहा मिनटात आमचं काम झालं आणि त्यांनी स्वतः प्रत्यक्ष उभं राहून आमच्याकडनं ते काम करून घेतलं. आणि आता समोर गेटजवळ पण आमचं ड्रेनेज गटराची लाईन आहे, त्याच्यावर ते झाकण वगैरे तुटलेले जे आहे तर ते बोलले मी स्वतः बसवून देतो, मी करून देतो बोलले. पाण्याचा तर खूप प्रॉब्लेम आहे. पाणी तर स्वच्छता येतच नाही आहे आणि पाणी सोडण्याचा टाईम नाही व्यवस्थित आहे. पाणी इतकं अस्वच्छ आहे की पाणी तोंडातसुद्धा घेता येत नाही, इतकं पाणी घाण असतं कधी कधी. आणि पाण्याचा सोर्स पण आमच्याकडे कमीच आहे. प्रत्येक वेळी आम्हाला टँकरच मागवावा लागतो. आठ दहा दिवसात आमच्याकडे टँकर असतो. आम्ही सेक्टर चौदामध्ये राहिलो आहे. पाणी म्हटलं तर पाण्याचा एक प्रॉब्लेम आहे आणि ड्रेनेज लाईनचा जास्त प्रॉब्लेम. आणि कंप्लेंट करायला गेलो तर आज त्यांनी आमची कंप्लेंटही नाही केलं. ते बोलले की आम्ही पाठवतो म्हणून, पण कंप्लेंट केल्यावर प्रत्यक्ष म्हणजे इमर्जन्सी आहे म्हटलं त्यांनी आम्हाला सपोर्ट करायला पाहिजे होता. त्यांच्या संदर्भात म्हणजे आता त्यांनी प्रत्यक्ष उभं राहून आमच्याकडनं काम करून घेतलं आहे. ते स्वतः उभे राहिले होते ते, जोपर्यंत काम होत नाही तोपर्यंत ते उभे होते आणि एका फोनवर त्यांनी लगेच आमचं काम करून दिलं आहे.